जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मराठ्यांची राजधानी असलेल्या सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील काले या गावी बेंद्राच्या दिवसापासून सलग 5 दिवस असणाऱ्या नंदी यात्रेला. कालेगावचे ग्रामदैवत असलेल्या श्री व्यंकनाथाच्या मंदिरामध्ये या नंदीची स्थापना केली जाते. शाळीग्रामामध्ये कोरलेली श्री व्यंकनाथाची मूर्ती खूपच आखीव आणि रेखीव आहे. श्री व्यंकनाथाची सुंदर मनोहर मूर्ती आपण पाहत आहोत. गावकऱ्यांच्या सांगण्याप्रमाणे अशाच पद्धतीची सुंदर मूर्ती वाराणसीमध्ये प्रस्तावित करण्यात आलेली आहे. हेमाडपंथी स्थापत्यकलेचा खूपच सुंदर नमुना आपण या मंदिराद्वारे पाहू शकता. चहूबाजूने किल्ल्यासारखी तटबंदी असलेले हे मंदिर तसेच नगारखान्यातून आपण संपूर्ण गाव पाहू शकतो अशी रचना या मंदिराची करण्यात आलेली आहे. जवळजवळ 350 वर्षापूर्वी मंदिराच्या पाठीमागे असणाऱ्या कुंभारवाड्यामध्ये नंदी उत्सवाची सुरुवात झाली. आजही कुंभार परिवार स्वतःच्या हाताने नंदीची निर्मिती करून त्याची स्थापना व्यंकनाथ मंदिरामध्ये करतात. मंदिरामध्ये बसवला जाणारा नंदी हा नवसाला पावतोच अशी सद्भावना या गावातील ग्रामस्थांची आहे. माहेरवाशीन मुली ग्रामस्थ स्वतःच्या डोक्यावरती तोरण घेऊन या नंदीला अर्पण करतात व आपला केलेला नवस फेडण्याचा प्रयत्न करतात. वर्षभर शेतीची आणि शेतकऱ्याची सेवा करणाऱ्या नंदीच्या या ऋणातून आपण कधीच मुक्त होऊ शकत नाही. गावातील ग्रामस्थ आपापल्या घरातील नंदी महादेवाची मिरवणूक या निमित्ताने या 5 दिवसात पूर्ण गावातून काढत असतात. यात्रेच्या 5व्या दिवशी नंदी महाराजांची मिरवणूक काढली जाते. भाविक नंदी महाराजांना बैलगाडीमध्ये बसवून ती बैलगाडी स्वतःच्या हाताने ओढून ग्रामप्रदक्षिणा करत असतात. गाव मराठ्यांच्या राजधानीतलं आणि मर्दानी खेळ होणार नाही तर नवलच. गावातील जुन्या पिढीतील ज्येष्ठ उस्तादांच्या हस्ते या शस्त्रांची पूजा केली जाते. तलवार, दानपट्टा, काठी, कारला, कडी यासारखे मर्दानी खेळ आपण या ठिकाणी पाहू शकतो. या गावातील मुली सुद्धा हे शस्त्र चालवण्यामध्ये पारंगत आहेत.
पाताळाशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पोत्याला, अरे पाताळाशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पोत्याला. चंद्राशिवाय शोभा नाही त्या कन्या रात्रीला, अरे चंद्राशिवाय शोभा नाही त्या कन्या रात्रीला. कुंकवाशिवाय शोभा नाही त्या स्त्रीच्या जातीला, अरे कुंकवाशिवाय शोभा नाही त्या स्त्रीच्या जातीला. हा शिवकालीन मर्दानी खेळाशिवाय शोभा नाही या महाराष्ट्राच्या कलेला. माझ्या गुरुचे गुरु मारुती शिंदे कालेकर, माझ्या गुरुचे झाले कालेकर. चला चल.
दुपारी 2 वाजता सुरू झालेल्या विसर्जन मिरवणुकीचा शेवट सायंकाळी 5 वाजता गावातूनच वाहणाऱ्या दक्षिण मांड नदीकिनारी होतो. नदी शेजारील पुरातन शिवमंदिराजवळच या नंदी महाराजांचे विसर्जन केले जाते आणि यात्रेचा शेवट होतो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला कालेगावची नंदी यात्रा? आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.